आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहरातील बालाजी ज्वेलर्स या दुकानात दोन महिलांच्या मदतीने दुकानातील 15 तोळे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्याला उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. लग्नासाठी सोन्याचे दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने एक इसम आणि दोन महिला बदलापूर पूर्व भागातील बालाजी ज्वेलर्स या दुकानात शिरले. त्यानंतर या तिघांनी काही दागिने पसंतही केले. मात्र दुकानदार दागिन्यांचे बिल बनवत असताना या इसमाचे 15 तोळे सोने घेऊन दुकानातून पोबारा झाला. त्यानंतर या महिलाही तिथून पसार झाल्या. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी CCTVच्या आधारे या चोरट्याला अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 11 लाख रुपये किमतीचे 15 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.